शृंगार करती हुई स्त्री से कई सुंदर लगती है संघर्ष करती हुई स्त्री. इतिहासात पहिल्यांदाच भारतीय महिला संघाने विश्वचषक जिंकलेला आहे, त्यामुळे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. त्याबद्दलच आपण आज माहिती बघणार आहे. बघा, या वर्ल्ड कपची जी काही सुरुवात झाली होती ती 1973ला झाली होती. दर 4 वर्षांना हा वर्ल्ड कप होत असतो. यावर्षी जो विश्वचषक खेळला गेला ती ही 13वी आवृत्ती होती. या विश्वचषकामध्ये एकूण 8 संघ सहभागी झाले होते. या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यामध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव केला. हा जो काही सामना झाला होता तो DY Patil stadium, Navi Mumbai या ठिकाणी झाला होता. या विश्वचषकाचे आयोजक देश होते बघा भारत आणि श्रीलंका. या विश्वचषकामध्ये भारतीय कर्णधार होती हरमनप्रीत कौर आणि दक्षिण आफ्रिकेची कर्णधार होती लॉरा उल्फर्ट. लॉरा उल्फर्ट हिनं या वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक धावा केलेला आहे आणि सर्वाधिक विकेट घेतलेला आहे दीप्ती शर्मानं. दीप्ती शर्माला मालिकावीर पुरस्कार या विश्वचषकामध्ये मिळालेला आहे. शेवटच्या सामन्यामध्ये जो काही मॅन ऑफ the match पुरस्कार मिळालेला आहे तो मिळालेला आहे बघा शेफाली वर्माला. शेफाली वर्मानं शेवटच्या सामन्यामध्ये 87 धावा केल्या आणि 2 विकेट घेतल्या. ही जी माहिती आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाची, वन लाईनर क्वेश्चन किंवा चालू घडामोडीचा क्वेश्चन यावरती नक्की विचारला जाऊ शकतो, त्यामुळे सगळं व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायचंय. जय हिंद.
Women's Cricket World Cup trophy.